नमस्कार, मी माझ्या अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आलो आहोत अर्जुनराव शिर्के यांना भेटण्यासाठी. अर्जुनराव शिर्के यांचा प्रवास खूप कष्टमय आणि विविध स्तरावर आपला आपली उंची वाढवण्यात गेलेला आहे. अर्जुनराव शिर्के यांनी हॉटेल कामगार ते वीटभट्टी मालक हा प्रवास त्यांचा खूप धडाडीचा झालेला आहे. त्याचबरोबर राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातही त्यांची कामगिरी उल्लेखनीय आहे. अशा अर्जुनराव शिर्केंना म्हणजे काकांना आज आपण त्यांचा जीवनाविषयीचा प्रवास कसा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार, मी अर्जुन कान्होजी शिर्के.
आपलं बालपण कुठे गेलं काका? आपल्या प्रेक्षकांना
बालपण माझा जन्म शिक्रापूर आणि मी लहान असताना आमचे वडील वारले, दीड दोन वर्षाचा असताना. मग आमची मावळण पुण्यामध्ये कसबा पेठेमध्ये होते. आमच्या आईने आम्हाला ब पुण्याला कसबा पेठमध्ये आपलं आम्ही कधी काही काळ हे केलं तर हा वास्तव्य.
हां, वास्तव्यात गेलं.
आणि आपलं पहिली तिथं तिसरीपर्यंत मी तिथं ब आपलं शाळा नंबर पंधरामध्ये आम्ही तिथं होतो.
हां
आणि आमची आईसुद्धा तिथून मग विठ्ठलवाडीला आपलं विटा थापायला जायची.
हां हां
तर अंतर खूप आहे त्याचं ते आपलं काय कसबा पेठ ते विठ्ठलवाडी.
कसबा ते विठ्ठल. हो हो.
काही दिवस केल्यानंतर मग नंतर मग आपलं गुजरातला आपल्याला लक्ष्मी रोडला गुजरातला हॉटेल होतं.
हां हां
त्या हॉटेलमध्ये काही दिवस आईने काम केलं.
हम्म, हम्म.
तर काय तसं लहानपणी खूप आमचा आपल्या हलकीचे दिवस गेले.
हो हो.
आणि मग आपले जे पानशेचं धरण फुटलं त्यावेळेस मी पुण्यामध्ये होतो.
त्यावेळेस का धरण फुटलं त्यावेळेस?
हो, हा मला थोडं थोडं आठवतंय ते.
हम्म, हम्म.
मला वाटतं बासष्टला का काहीतरी धरण फुटलं होतं.
हो हो, बरोबर आहे.
हां, तर त्यावेळेस आम्ही पुण्यामध्येच होतो. तर आमच्या आईने आपलं मला कडव घेऊन आपलं पर्वतीला तिकडं सगळं कसब्यातले लोक पर्वतीला हा सगळे गेले तिकडं.
हा सगळे हा, सगळे हलवले असतील त्यावेळेस. हम्म.
हा, तर मग त्यावेळेस आपलं खूप आपलं पूर आला होता. तर आपलं कसबा म्हणजे एकदम आपलं का नदीच्या कडेलाच आहे ते कुंभारवाडा.
नदीच्या कडेला, बरोबर बरोबर.
तर त्या कुंभारवाडा म्हणजे संपूर्ण पाणी आमच्या त्या घरामध्ये, आमची मावळण राहत होती, आम्ही राहत होतो तिथं संपूर्ण पाणी घरामध्ये.
हा हा
आणि भांडी बिंडी सगळी गेल्यानंतर पाण्यात वाहून गेली भांडी, कपडे बिपडे सगळे.
पाण्यात वाहून गेले. हा
तर गव्हर्नमेंटने मग त्यावेळेस सुद्धा काही नाही आपलं भांडी कुठे हे कपडे हे असे बरीचशी मदत केली त्यावेळेस.
हा म्हणजे ते हम्म, हम्म.
आणि मग तिथून नंतरचा प्रवास मग आम्ही आलो इथं शिक्रापूरला.
हम्म, हम्म.
शिक्रापूरला आल्यानंतर मग मी तर तिसऱ्या शाळेमध्ये आपलं तिकडं दाखला मागावला इथं.
हा आणि इथं
आणि मग इथं मग तिसरी, चौथी आणि पाचवी, तर पाचवीची परीक्षा नाही दिली.
इथं शिक्षक कोण होते त्यावेळेस तुम्हाला?
आम्हाला सासवडे गुरुजी, रावडे गुरुजी, मंडलिक गुरुजी आणि आमचे योध शिर्के होते गुरुजी होते ना, तर ते आम्हाला हा ते पण होते.
हम्म, हम्म. हा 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 नाना.
तर मग त्याच्यानंतर इथं पाचवीची आपली परीक्षा काय दिली नाही, का दुष्काळ पडल्यानंतर मग आमच्या गुरुजींनी त्या चंदनगरला वीट भट्टी टाकली.
हम्म. हम्म, हम्म.
तिथं आमचे सगळी लोक मंडळी तिथं गेली चंदनगरला, पठारे वस्ती बा त्या दर्ग्याच्या तिथं शेजारी.
हां, हां. हां, हां.
मग मी त्यांच्याबरोबर गेलो. तिथं गेल्यानंतर पाच सहा महिने तिथून रामवाडीला मी शाळेत जात जायचो, चंदनगर ते रामवाडी.
हां, हां. चंदनगर ते रामवाडी. हम्म.
पाच सहा महिने गेल्यानंतर मग ते असं झालं की पोरं धरायची आपलं भीती सुटली.
हां, हां.
एक दोन पोरं गेलेले समजले, ते आमच्या आई म्हणले आता बाद झालो, नका जाऊ तुझ्या शाळेत, बरंच लांब आहे अंतर ते, आणि तू इथून शाळेत जायचा, जाऊ दे म्हणले बस.
हां, हां.
मग मी तिथं आपलं काय करायचं, जर त्या पठाऱ्यांच्या इथं पाच सहा महिने म्हशी वळल्या
हम्म, हम्म. चंदनगरला.
चंदनगरला.
हां.
आणि ते झाल्यानंतर मग आम्ही इकडे आपलं का ते शिक्रापूरला आल्यानंतर इथं आपलं कोदाशेठच्या हॉटेलमध्ये चार पाच वर्ष आपलं काम केलं.
हम्म.
हॉटेलमध्ये काम केल्याच्या नंतर मग मला वाटतं बहात्तरच्या दुष्काळाच्या वेळेस आपलं सायकरच्या तळ्यावरती काम केलं दुष्काळी का याच्यावर, दुष्काळी कामावरती.
काम दुस दुस दुष्काळी कामात.
आणि मग नंतर आमचं आपल्या काय करायचं म्हणून मग आपलं वीट भट्टीचं आम्ही आपलं म्हणलं काहीतरी हे करायला पाहिजे.
हां, हां.
तर पहिल्या वर्षी आम्ही डोक्यावरती माती, आमची मंडळी मी डोक्यावरती माती वाहून आपलं पै आपलं पहिल्या वर्षी आपल्या विटा तयार केल्या.
हां, हां.
परत आपलं काय ते खरड गोळाचं गबाळ असायचं, ते गबाळ आणून त्याच्यावरती भट्टी काढली.
ते कुठे ते आपल्या नदीच्या ठिकाणी.
हा नदीच्या नदीच्या कडेला.
हां.
आणि ते झाले एक दोन वर्ष आम्ही तशी काढली. मग आपलं काय मी स्वतः गाव आपलं हे गार करायचो, ती थापायची.
हां.
आणि हे झाल्यानंतर मग दोन तीन वर्षानंतर मग आपली एक दोन आळी बाहेरची बघितली, बाहेरची आळी बघितली.
हम्म, हम्म.
आणि मग ते असं आमचं थोडं भांडवल बिंडवल चालू झाल्यानंतर हे झालं. पहिल्या वर्षी मला आपल्या सेंट्रल बँक पहिल्या वर्षी आली होती, तर पंधराशे रुपये मला त्यांनी लोन दिलं <laughs> फक्त पंधराशे रुपये.
हां, हां. अरे बापरे! सुरुवात सुरुवात पंधराशे त्या काळात.
हा. आणि त्या आपल्या ह्याच्या कोदाशेठची असताना मला किती बारा रुपये महिना होता फक्त, बा महिन्याला बारा रुपये.
बारा रुपये महिना.
तर तिथं चार पाच वर्ष मी काम केलं होतं.
हम्म.
तर त्यावेळेस थोडंसं पै आपलं जेवण खाऊन तिथंच असायचो.
हम्म, हम्म.
वर्षाला कपडे बिपडे ते एक दोन ड्रेस द्यायचे.
हम्म.
आणि मग त्याच्यासाठी पैसे जे साचून बारा रुपये महिने ते साचून आपण मग मी असं ते थोडं सोनं घेतलं एक तोळा, एकशे पंच्याण्णव रुपये तोळा त्या हा त्या काळामध्ये.
हां, हां. थोडा त्या काळात. हां.
तर मग सोनं घेतल्यानंतर ते मला आपल्या पुढं आपल्या भट्टीच्या ह्याच्यात कामाला आलं, हम्म भांडवल म्हणून कामाला आलं.
तो आम्हाला भांडवल म्हणून.
आणि मग त्याच्यानंतर आपल्या बँकेने सहकार्य केलं.
हम्म.
मग असं थोडा थोडा धंदा वाढत गेला.
हम्म.
मग आमचं लग्न मला वाटतं सत्याहत्तरला झालं, सत्याहत्तर साली.
हम्म. सत्याहत्तर साली. कु हां, कुठं ते?
हा, ते पुण्यामध्ये झालं.
हां.
त्या कार्यालयाचं नाव त्या नारायणपेठमध्ये कुठं मंगलधाम मंगल कार्यालय असं काहीतरी नाव होतं तिथं.
बरं बरं. आणि म्हणजे मंडळी तिकडच्याच पुण्यातले?
नाही, ते आता त्यांचं गाव शिरवळ आणि ते पुण्यामध्ये त्या जनता वसाहतमध्ये होते त्यावेळेस.
हां
आपलं मला आमचे मामा मला पाहायला आले होते त्यावेळेस मी आपलं कोता शेठच्या हॉटेलमध्ये कामाला होतो.
हां, तिथं राहिलं.
हा हा त्यावेळेस तर ते जनता वसाहतामध्ये होते.
त्यावेळेस लग्न झालं.
तर मग ते आल्यानंतर मग आमचं ते सत्याहत्तरला लग्न पुण्यामध्ये झालं.
हम्म.
तिथून पुढं हे सगळे याचा गाडा चालू झाला प्रपंचाचा.
हम्म.
हा मग आमचं लग्न झाल्यानंतर आम्हाला एक थोरली मुलगी योगिता.
हम्म.
परिस्थितीमुळं आमचं शिक्षण नाही झालं.
हम्म, हम्म, बरोबर.
हा पाचवीच्या आपलं परीक्षा सुद्धा नाही देता आली.
देत आले.
त्याच्यामुळं मग मला तर मुलं तरी शिकली पाहिजे.
हम्म.
मग मुलांचं शिक्षण आम्ही आपलं काय त्यांना आपलं शिकायचं तेवढं शिकून दिलं. आमची थोरली मुलगी सुद्धा इंजिनियर आहे. थोरला मुलगा इथं इंजिनियर केला, अमेरिकेमध्ये एम एस केलं त्याने. तो जवळजवळ वीस बावीस वर्ष तिकडे अमेरिकेत होता.
हम्म, हम्म.
आमची थोरली मुलगी सुद्धा सात आठ वर्ष अमेरिकेत होती.
हम्म, हम्म.
आणि धाकटे मुलगी आणि ते आमचे जावई ते ब आपल्या निगडीला राहतात.
हम्म, निगडीमध्ये बरं.
तर हा त्यांचा विटाचा व्यवसाय आहे. आणि ते आपले सगळे म्हणजे आपले व्यवस्थित त्यांचं
ते लागलेलं.
लाईनीला आहे सगळ्यांचं व्यवस्थित.
बरं, आता काका याच्या दरम्यान लहानपणीच तुमचं गणपती बनवण्याचं कौशल्य वगैरे त्याविषयी थोडं सांगा.
हा गणपती आमचे तर पहिले शिक्रापूरला स्टार्ट गणपती बनवायला आम्ही मातीचे गणपती, शाडू मातीचे. हा आम्ही आपलं ते स्वतःच आम्ही आपलं गेल सुरुवात केली गणपती बनवायला.
हम्म.
तर त्यावेळेस आपलं काही कोरेगावला, वाघुलीला, शिक्रापूरला अशी दोन तीन दुकान टाकायचो आम्ही.
हम्म, हम्म, गणपती.
ते आमची मंडळी असायची शिक आपली शिक्रापूरमध्ये, आमची आई कोरेगावला, मी वाघुलीला, असे हे करून गणपती.
हां हां. आणि स्व स्वतः हाताने गणपती बनवून रंगकाम वगैरे सगळं स्वतः करायचं.
हा स्वतःनी हाताने मूर्ती, हा स्वतः हाताने मूर्ती केली. हा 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 मी आपलं कुंभार काम केलं मी आपलं काही दिवस चाकावरचं काम हे करून इथून आपलं खंडाळा म्हणून आपलं कोंडापुरीच्या प आपलं पुढं त्या खंडाळ्याला आम्ही त्या डोक्यावरती गाजवे घेऊन तिथं विकायला जायचं.
हा, मग ते ते सांग. हा हा हा.
आता पहिलं कसं होतं, आसामी पद्धत होती.
हम्म, हम्म. बरोबर.
आता ठराविक लोकांची आसामी असायची.
हम्म.
तर ह्या आपल्या ह्यानी त्या दुसऱ्या माणसा बाबा आपला आसामीला माल नाही द्यायचा असंही होतं.
हम्म.
आता मी नवीनच करायला लागलो म्हणलं तर आसामी नाही काही नाही, आपलं कुठं आता जिथं कुंभार नाही मग अशा ठिकाणी हा त्या गावामध्ये जायचं घेऊन.
हम्म. हा, त्या त्या गावामध्ये जायचं.
मग एक दोन वर्ष ते कुंभारकी सुद्धा मी केली आपलं काय चाकावरचं काम करून.
आणि
मी चार पाच वर्ष काम आपलं केलं ते.
आणि
काय ते गणपतीची मूर्ती करायचो, परत आपलं बैल, दिवाळीची चित्र.
हा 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 हा.
दिवाळीची चित्र जर केली तर ते सायकलवर नेतो मलठण, रांजणगाव, कोरेगाव असं बाजार बाजार करायचो त्यावेळेस.
हम्म. बरं. आणि बरं, आता त्याच्यानंतर तुम्ही वीटभट्टीचा व्यवसाय वाढवला, तर त्याविषयी थोडं सांगा की लांबून लांबून ते भटकरी आणणं विणणं त्याविषयीचा एखादा जर किस्सा असेल तर तो सांगा.
हा हा बा हा आहे आहे ना, किस्सा भरपूर आहे ना.
हा.
तर पहिले आम्ही काय केलं होतं, धानोऱ्याची एक दोन तीन आपलं गाडी बघितली होती.
हम्म.
तर ते आमच्या इथं त्यावेळेस आपल्या इथं नदीलाच भट्टी होती आपली.
हा हा.
तर तिथं चालू केले. मग दोन वर्षांनी मग नंतर बाकीचे तुमचे त्या ना करमाळ्याजवळ नांदगाव एक, त्या नांदगावची काय मंडळी होती.
हम्म हम्म.
तर का त्यावेळेस त्या पण लोकांनी चांगलं सहकार्य केलं आम्हाला. आणि मग नंतर एक वर्ष काय झालं की आपली इथं भट्टी असताना नदीला खूप पाणी आलं, अख्खी विठाची भट्टी वाहून गेली माझी, मातीची जस वाहून गेली, असं सगळं वाहून गेलं.
हम्म. हम्म हम्म. भट्टी वाहून. हा, सगळं सगळं गेलं.
आता काय करायचं मग, आपलं ते जमीन घेतली होती चाकण रोडला आपण त्याच वर्षी.
हम्म.
मग ते चाकण रोडला भट्टी नेली, तिथं मग हे केली, वीट भट्टी सुरू केली.
हा. हा, नव्याने तिथं सुरुवात केली.
हा, नवीन तिथं सुरू केली.
हा.
आणि ती जमीन आम्हाला वाटतं आम्ही शहाऐंशीला घेतली बघा एक त्या ह्याची. किस्सा असा आहे, आपलं हे शहाजीराव करंजी होते आमचे जोडदारच होते ते.
हा हा हा. तुमचे खास मित्र.
हा, आणि आपलं भैरवनाथ तरुण मंडळ म्हणून पहिलं आम्ही जे मंडळामध्ये जे होतो ना, बरेच मला वाटतं आपल्या गावातली तीस पस्तीस आपली पोर होती भैरवनाथ तरुण मंडळ म्हणून हे होतं.
हा. हा हा. मग कोण कोण आहे जरा ना नाव तरी सांगा त्यांचे.
त्यामध्ये बघा शहाजीराव करंजे, दिलीप हिरवे, सुरेश शिंदे, चंद्रकांत राऊत, शंकर महाजन, आबा करंजे, काका करंजे, निवृत्ती करंजे, शंकर सांडबोर, अशी बरीचशी
हम्म. ते करून. हम्म. सगळी तुम्ही त्या काळाची ते मंडळाची काय.
हा त्या काळची आमची ती सगळी टीम होती.
हम्म.
आणि मग त्यावेळेस सुद्धा आपलं काय ते अगोदर मंदिरावरती आपलं पत्रा होता.
हम्म हम्म. हा, याच्या वरणाच्या.
हा, आणि मग ते पत्रा होता तर मग आमच्या आपलं मंडळामध्ये ठरलं, आम्ही त्यावेळेस आपल्या भिशी लावायचो आणि त्या भिशीचा डिव्हिडंड जो येईल तर तो आपलं वाटून नाही घ्यायचा, तर असं आपलं धार्मिक कामाला हे करून म्हणून आम्ही आपलं ते तसं ठेवायचो.
हा हा बरं. हा हा. हम्म हम्म. हा हा. वापरायचं.
तर ते काही पैसे अधिक हे करून मग आपलं मंडळाचं ठरलं आपण आपलं कळस बांधू.
हम्म हम्म.
त्या ग्रामपंचायतमध्ये आम्ही आपल्या इकडे ठराव करून घेतला
हम्म.
आणि मग ते वरचा पत्रा काढला आणि आपलं कळस बांधायला सुरुवात केली. तर आम्ही काय राजकीय ह्याच्यामध्ये मी ग्रामपंचायतमध्ये सदस्य आम्ही सत्याहत्तरला आमची जे होतं त्या गावामधून तीन मेंबर होते, वार्डमधून एक मधून आबासाहेब करंजे, अरुण सोंडे आणि मी.
चालेल. हम्म. हा. हम्म. हा.
आम्हाला गावाने बिनविरोध दिलं होतं निवडून.
बिनविरोध निवडून
हा, तर त्यावेळेस लोकांनी आपलं पदर आपलं खर्च करून आम्हाला बिनविरोध निवडून दिलं आणि आपलं काम करायला संधी दिली ग्रामपंचायत.
<laughs> दिलं आणि ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सदस्य.
नाही कसं होतं आता धंदा आमचा वीट भट्टीचा म्हणला ना, आता आपलं काय काय तीन तीन चार चार दिवस आम्हाला त्या लोकांच्या मागं आपलं घ्यायला लागायचे, लोक पैसे घ्यायचे, पैसे घेऊन कामाला नाही येणं हे होणं, असे बरेच अनुभव आले त्या आपलं त्या काळामध्ये.
हम्म हम्म. हम्म.
ते कुठं कुठं आणायला जावं लागायचं ते लोकांना?
आता इकडची मी आपलं करमाळा, कर्जत, इकडं तुमचं आपलं बारगाव, नांदूर, श्रीरामपूर,
हां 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 हम्म.
तुमचं नेवासा, हा इकड लांब लांबचे लोक होते.
हां बरोबर. ला लांब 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 यांच्याशी संपर्क करायचा, त्यांना आणायचं.
हा, त्यांचे जे संपर्क हा आणायचं. आणि हे
आता सुरुवात तुम्ही जी वीटभट्टीला केली त्यावेळेस त्या विटाचा रेट काय होता आणि आत्ताचा रेट काय आहे?
मी ऐंशी रुपये हजारांनी वीट विकली पहिल्या वर्षी.
हां, ऐंशी रुपये हजार.
हजार.
हां
हा, हजार. ह्या बुरुंजवाडीला बाबा टेमगिऱ्यांनी पहिलं जे घर बांधलं होतं रोडच्या कडेला, तर त्यावेळेस ऐंशी रुपये हजारांनी वीट दिली.
हां हां आणि आता काय किंमत आहे?
आता बारकी वीट आहे सात हजार.
मग किती फरक पडला?
हा
सगळी प्रगती जवळजवळ तुमची वीटभट्टीच्या माध्यमातून झाली.
हा, वीट भट्टीच्या माध्यमातून. पहिलं आम्हाला काय आपलं जमीन बिमीन काहीच नव्हतं ना.
हम्म.
एक आमचं काय घर आलं होतं आपलं वडिलोपार्जित एक, तर ते आम्ही ते थोरल्याला देऊन टाकलं.
हम्म.
आणि मग बाकी सगळं मी करतो की लागलं लागलं ते जागा जमीन बिमीन सगळं हे केलं.
बरं, आता तुमच्या भाऊ किती, बहिणी किती?
बहिणी नाही, एकच भाऊ आहे.
हां, एक भाऊ.
हम्म हम्म किसन.
भावाचं नाव काय? हां, किस ते एक भाऊ आणि बाकीचे मग तुमचे सगळे मित्र परिवार.
हा, मी तर बरं.
मग आता वाड्यातले कोण कोण होते त्यावेळेस शेजारी तुमच्या?
आमच्या शेजारी आपले चिमाजप्पा, आपलं काय हे गुरुजी, आपलं हे आपलं काय भीमाजीबा, बाकीचं आपलं रामभाऊ कुंभार, हे आपलं हा पाठीमागं आपलं मल्हारी कुंभार, अशी आपले गणपतराव होते शेजारी.
हां, गुरुजी. हम्म. हां, शिर्के सर. हम्म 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 गणपत.
बरेचसे तशा त्यावेळेचे बरेचसे ज जुनी मंडळी.
आता हे आत्ता आत्ताचं कोण कोण आहेत तुमचे सहकारी, त्यांचे ते सांगा कोण कोण आहेत?
आता सहकारी आमचे आपलं हे आता हे मंदिर बा कळस बांधले विश्व बापू मांढरे होते.
हां
आता त्याच्यानंतर राजूभाऊ मांढरे आहेत अध्यक्ष, परत सचिव आपलं काय दिलीपराव कोठावळे आहेत, मी कोषाध्यक्ष आहे.
हां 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 हां
आणि अजून बरीचशी मंडळी आहेत तशी आपलं मंदिरात काम करतात ते.
आणि मंदिर ते याच्यासाठी रामभाऊ सासवडे असतील अजून?
रामभाऊ सासवडे आहेत, तुमचे आपलं बांधल वय आहेत, तर बाकीचे.
हां हां
आता एवढं मोठी आपलं मंदिर बांधलं म्हणजे आपलं संपूर्ण गावाचं ते सहकार्य लाभलं, त्याच्यामुळे एवढी मोठी वास्तू झाली आज आपल्या गावाला.
गावाचं सहकार्य. म्हणजे तुमच्या हातभारातूनच ते एवढी मोठी वास्तू वास्तू उभी झाली.
आणि आमचा आमचा हातभार हा
हे लोक आता आत्ता तर मान्य करतील, इथून पुढेही ते तुमचं नाव कायम राहणार त्यासाठी.
हा नाही ते आहे, पण आपलं काय आपलं खारीचा वाटा, आपलं काय सेवा केली आम्ही आपलं काय थोडा दिवस आणि किती काय ती त्यांची ना त्यांचीच कृपा आहे सगळी आज आपल्यावरती.
हो हो.
एवढ्या स्टेपला आपण येऊन आपले जो हॉटेलात काम करणारा माणूस
आज म्हणजे नाथाच्या कृपेनेच, म्हणजे तुम्ही आयुष्याच्या शेवटीपर्यंत तुम्ही नाथाची सेवा सोडली नाही म्हणून इथपर्यंत प्रगती झाली.
हा नाथाच्या कृपेने. हा आहे ना, तसं ते आहेच ना नाथाचे. मग तसं आपलं हे नाथांचं दैवत म्हणजे एकदम जागृत देवस्थान आहे.
हम्म.
मला.
वावळेवाडी चाकूर रोडचा संपर्क तुमचा जास्त होता.
हा, बाबळवाडीचा चाकण रोडचा सगळा संपर्क.
म्हणजे त्या काळात हां. त्या बैलगाडी असेल किंवा बाकीच्या त्या त्याच्यातनच प्रवास जास्त झाला असेल त्यावेळेस.
हा, बैलगाडीमध्ये प पहिलेच आम्ही जे माती आम्ही पहिल्या वर्षी जे डोक्या वाहिले, नंतर मग तीन चार वर्ष आम्ही बैलगाडीने माती वाहिली.
हम्म, हम्म.
तर इथले ते चव्हाण, आपलं रंगनाथ चव्हाण, ठकू चव्हाण, तुमचं ते ज्ञानोबा देशमुख यांच्या बैलगाड्या असायच्या.
हम्म. हां, हां. हम्म. हां, हां.
ते सुदाम खैरे, हा त्यांची बैलगाडी.
हां, हां. त्यांची बैलगाडी घेऊन.
मग माती आणायची, त्याच्या परत आपलं काय करडगुळ वगैरे, त्यावेळेस आपलं कोळशाचं हे नव्हतं.
हम्म, हम्म.
मग करडगुळावरती आणि तुमच्या त्या ह्याच्यावरती आपलं भट्ट्या काढल्या पहिल्या.
हम्म, हम्म.
आणि मग त्याच्यानंतर मग थोडं थोडं आपलं भांडवल हे झाल्यानंतर मग नंतर कोळसा विटाचा थोडा व्यवसाय वाढला.
ते याच्या वेळेचा तो आनंद कसे साजरे करत होते बट्टी फोडायच्या वेळेचा?
नाही, भट्टी फोडायच्या पेटवायच्या टायमाला होता ते.
हां, हां.
बरेचसे मित्रमंडळी गोळा करायची आणि ते व्हायचं.
हम्म.
मग एका टायमाला बाबा आपलं काय ते कोंबडी काप, कुठं काय कर, असं कर, हे ते करून.
हा, कारण तो आनंद खूप साजरा करत होते त्या काळात.
हा, हम्म, तेवढं होतं होतं त्यांना आपलं भट्टी पेटवणं आणि भट्टी काढायच्या टायमाला.
आता नाही त्याला महत्व राहिलं, पण त्यावेळेस त्याचं अप्रूप होतच ना. हं. हम्म. त्यावेळेस ते अप्रूपच होतं ना.
हम्म. आणि का त्याच्यामध्ये आमच्या मंडळीने खूप सहकार्य केलं तर कामाच्या बाबतीत, त्याच्यामुळे एवढं सगळं करता आलं.
हा.
नाही तर आपलं घरचा आधार नसला तर नाही एवढं होत.
हम्म. बरं काका, आता अं, मुलं मोठी झाली, अं, कर्तृत्ववान झाली, त्या मुलांच्या माध्यमातून तुमचा जो परदेश प्रवास झाला त्याच्याविषयी थोडं सांगा.
हा, आता मुलांच्या मुळेच आम्हाला तीन चार वेळा अमेरिकेला जा- काय जायचं योगाला.
हं.
तर अमेरिकेचं म्हणजे कसं होतं, आता पहिल्याच वेळेस आम्हाला काही तसं आपलं शिक्षण कमी असल्यामुळं अमेरिकेचं ना ते इंग्लिश न हे आमचं खूप म्हणजे हे अजिबात हे नव्हतं.
हं, हं. काय काय संबंध नाही.
पण तरी तिथं आम्ही बरंच आपलं काय पाहि पाहिलं त्या आपल्या नासाला गेलो आम्ही, नायगारा धबधबा पाहिला, वॉशिंग्टन बघितलं, बोस्टन बघितलं, न्यूयॉर्क बघितलं.
हम्म.
बरेचसे ते आपल्या मुलांच्यामुळे सगळं आम्हाला पाहण्याचा तिथं योगाला. आणि मला वाटतं दुसऱ्या का तिसऱ्या वेळेस आमच्या निलेशनी त्या बोटीमध्ये दहा दिवस आम्ही तिकडेच होतो.
हम्म, हम्म. हा, तो दहा दिवसाचा प्रवास.
हा, ते काय हे म्हणतात ना त्याला, का कोच का काय ते, हा क्रूज मध्ये दहा दिवस.
हा, क्रूज क्रूज. हा, क्रूज. तो प्रवास
हा, अमेरिकेच्या बाहेर गेलो होतो दहा, तो पण प्रवास.
म्हणजे तो म्हणजे एकदम नि- तो एकदम निवांत प्रवास असतो.
हा, निवांत प्रवास. बरं कसं आम्ही कधी बघितलं ना एवढी मोठी बोट नाही हे.
हम्म, हम्म.
तर त्याच्यामध्ये बघा ना, हॉटेल बिटेल, चार चार पाच पाच हॉटेल, थिएटर, पोहण्याचे तलाव, नाट्यगृह, सगळं सुखसोयी त्या ह्याच्यामध्ये.
सगळं सगळं सगळ्या सुखसुविधा त्यात.
इतकं म्हणजे
म्हणजे थोडक्यात आठवणीत राहण्यासारखा प्रवास.
आठवणी राहण्यासारखं हे. आणि ते कसं होतं आता या मुलांच्या मुळे आम्हाला ते सगळं हे पाहता आलं.
नाही तर ती जर अमेरिकेत नसती तर आपल्याला काय पाहता ये- येतं.
आपण त्या अमेरिकेत जाण्यासाठी तुम्ही जे कष्ट केले ते पण म- महत्वाचे आहेत ना.
हा, नाही ते आहे म्हणजे, पण आपल्या मुलांनी सुद्धा कसं होतंय आता, त्यावेळेस आता आपलं शिक्षण नाही झालं, आता मुलांनी शिकावा ही अपेक्षा होती, ते शिकले.
हम्म. हम्म.
आमची ब- आपले सगळी मुलं म- आपले हे ग्रॅज्युएट आहेत.
तर आता मुलांची नावं सांगा आणि आता सध्या कुठं कुठे आहेत ते पण सांगा.
हम्म, आता आमची थोरली मुलगी आहे योगिता थोरात, तर अं, ती I T कंपनीमध्ये आता कामाला, अमेरिकेमध्ये होती आपलं सात आठ वर्ष.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता पुण्यामध्ये इंदिरा इंदिरानगरमध्ये अं, आता तिथं ब- आपलं राहते.
हम्म, हम्म. तिथेच रा- राहते. हा, दुसरे?
आणि दुसरा मुलगा निलेश अमेरिकेमध्ये वीस बावीस वर्ष होता, शिक्षणासाठी गेला होता.
हम्म. हा हा.
आणि शिक्षण संपल्यानंतर तो जॉब करायला लागला तिथं.
हम्म, हम्म.
जॉब जवळजवळ वीस बावीस वर्ष तिथं होता तो.
मुंबई अमेरिकेत केला.
हा, मग आता मीच म्हणलं तर बाद झाला, तिकडे वीस बावीस वर्ष झाले तर आपले, आता इकडं आपल्या गावाला आलं तर अं, काय अनुभव भेटला एवढा, ते ऐकले त्यांनी.
हम्म. बरोबर झालं. हा.
आणि आता हिंजवडीच्या आणि कासर ह्याच्यामध्ये कंपनीचं काम चालू आहे, I golf म्हणून.
हम्म, हम्म. हा हा.
तर ते काम अं, एवढ्या ह्याच्यामध्ये होईल अं, पूर्ण.
तो हा. आणि
आणि मग अं, ब- आमची जी तीन नंबरची मुलगी आहे तर ती निगडीमध्ये असते, तर तिचं चांगलं आहे.
हम्म, हम्म.
तिचे मालक अं, ब- तुमचं आपल्या कंस्ट्रक्शनच्या ह्याच्यामध्ये आपले हे करतात.
तिथं हा, ना- नाव सांगा त्याचं.
वैशाली.
हा.
वैशाली.
आजकाल लोकांना नाव माहित पाहिजे ना.
<laughs> बरोबर बरोबर, वैशाली, वैशाली संतोष भालेराव.
हा. हा. हम्म, हम्म.
आणि अं, आपला चार नंबरचा मुलगा शैलेश, तिथं आमचं किरा आपली शेती आहे तिथं अं, खोले आहेत, तिथं आपलं किराणा दुकान टाकलंय, ते सांभाळतो तो आणि शेती बीतीचं पाहतो.
हम्म. हा हा. हम्म. हम्म, हम्म. म्हणजे सर्व आता सगळ्यांचे मुलांचं सगळ्यांचं करून सगळं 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 आपण रांगेला लागलेलं.
आणि मुलांचं सगळ्यांचं आता सगळ्या लाईनीला लागलेलं आहे. तो दरवर्षी आमची जी टीम होती ना पहिली, शहाजीराव करंजे झालं, बाकीचे आप- आपले हे अं, तुमचं अमरनाथला गेलो होतो आम्ही, गिरनार झालं आमचं.
हम्म, हम्म. हम्म. हा, अमरनाथ त्या अमरनाथच्या वेळेस राजा कुलकर्णी होते,
राजाभाऊ कुलकर्णी होते, सुरेश अं, करंजे, हा आपल्या गावातली बस सतरा अठरा सगळे लोक होते.
करंजे होते. हा, लोक होते बरोबर.
हा, आता तेव्हा चांगला आमचा प्रवास झाला तो. अं, तर बरं ते जर यात्रा ब- आपलं बऱ्यापैकी सगळी झालेली आहे. आम्ही पहिले आमची जी अं, हे होती ना फॅमिली सगळी, आमची आई असताना आमची आई, आमची मंडळी, आमची पोरं, आमची जीपगाडी अं, आणि अं, आपल्या शिर्के सरांची जीपगाडी, आम्ही अं, पा तुमचं कन्याकुमारी, म्हैसूर, उटी, हा पंधरा दिवसाचाच आम्ही त्या दोन्ही गाड्यांनी अं, आपलं काय प्रवास केला सह सहकुटुंब.
हा हा हा. हा हा. अरे बापरे, चालेल. सात म्हणजे पंधरा वीस दिवसाचा प्रवास होता. हम्म, हम्म.
अमरनाथला जाताना ऑक्सिजन इतका वरती, अगदी थोड्या टप्प्यावरती राहिलो होतो आम्ही, थोड्या टप्प्यावरती राहिले.
हम्म, हम्म.
सुरेश करंजे अं, भोसकर दादा आणि का ज्ञानोबा म, खेडकर माऊली, हा ह्या चार पाच जणांना एकदम कसतरीच व्हायला लागलं.
हम्म. हा माऊली. हा हा हा
ते म्हणले आता आम्ही नाही वर येत, आम्ही इथूनच आपलं जातो माघारी.
हा दर्शन घेतो.
तर त्यांना दर्शन नाही घेत काय नाही, पण त्यांना थोडा धीरबीर दिला आम्ही.
हम्म. हा
आणि अं, ते कापूर नेला होता बरोबर, तर त्यांना कापूर बिपूर हुंगायला लावला, म्हणलं कापूर बिपूर थोडा हे करा, ऑक्सिजन काही पडलेला असतो.
हा हा ऑक्सिजन कमी पडलेला लागतो. हा.
अं, मग ती ऐकलं त्यांनी, आम्ही गेलो, चांगलं दर्शन आमचं चांगलं झालं त्या वर्षी.
हम्म.
आणि अं, अतिरेक्यांनी त्या दिवशी आम्ही जे ब- ह्याला निघलो होतो ना अमरनाथला, तर आम्ही गेलो पुढे चंदनवाडीपर्यंत आणि पाठीमागं गोळीबार झालता बघा त्यावेळेस.
हा हा. हम्म, हम्म.
आपलं काय त्या गुजरातचं आपलं हत्याकांड झालं होतं, गोधरा म्हणून.
हा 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 गो गो हा हा कळलं ना.
तर तरी आमच्या तंबूवरती गोळीबार झाले, एकाला ग- ते लागली होती गोळी. तर तो आठ दिवस येतो त्या चौधरीचा मॅनेजर तिथं थांबला होता श्रीनगरमध्ये त्या माणसासाठी,
हा हा हा. हम्म, हम्म. गो- गोळीबार झाला होता.
गोळीबार झाला होता.
या याच्यातनं सुद्धा तुम्ही सही सही सलामत बाहेर आला.
हा हा सही सलामत अं, आमचा प्रवास झाला.
भैरवनाथ मंदिराचं जीर्णोद्धारानंतर जी प्राणप्रतिष्ठा झाली त्याविषयी जरा थोडं सांगा.
अं, आपण अं, मला वाटतं वीस अं, साली आपण आपलं प्राणप्रतिष्ठा केली.
हम्म.
तर त्यावेळी अखंड हरिनाम सप्ताह ठेवला होता आपण सात दिवस. अं, परत आपलं होम हवन केलं, कलशारोहण केलं आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते कल आपलं कलशारोहणला आणि ते कीर्तन दिवशी बेलनाथ महाराज अं, आणले होते आपण.
हा हा.
आणि होम हवन करायला आपले हे कर्डिले महाराज होते, ते जवळजवळ आपलं पाच सात आप- हे होते ब्राह्मण.
हम्म, हम्म.
आणि ती प्राणप्रतिष्ठा केली आणि आपल्या नवीन मूर्ती आपण आपल्या पंढरपूरमध्ये तयार करून घेतल्या.
हं, पंढरपूर मंदिर.
हा, तर ते आपलं विश्वास बापू मांढरे आणि मी, आम्ही दोघांनी ते त्याचं ते पैसे दिले.
हम्म. हं.
बापू म्हणले "आ, ठीक आहे आपल्यातर्फे आपण देऊ दोघं जण." म्हणलं ठीक आहे बापू, तसं काही नाही.
हा हा.
मग आम्ही ते दोघांनी अ, हे केलं आणि त्या मूर्ती अ, पंढरपूरमध्ये तयार करून घेतल्या आणि त्याची प्राणप्रतिष्ठा केली. आणि आपल्या पहिल्या मूर्ती जे बंगल्या होत्या तर त्या मग आपण अ, त्या ह्याच्यामध्ये विसर्जन केलं समुद्रामध्ये.
हम्म. समुद्रामध्ये.
हा,
आता त्यावेळेस आता जे प्राणप्रतिष्ठान वगैरे त्यावेळेस तुमची सगळी ती बॉडी कोण कोण होतं ते सांगा जरा. स स म्हणजे बॉडी म्हणजे सहकारी.
आमची बॉडी होती आपलं विश्वासराव मांढरे हे अध्यक्ष, आ, म, परत आपला राजाभाऊ कुलकर्णी, आ, म- मी होतो आपला कोषाध्यक्ष त्यावेळेस, आणि अ, क- आपला कानिप खेडकर होता, अं, रामभाऊ सासवडे.
हा सहकारी ते. हं. हं. हं, हं. हं, हं.
तर आपलं बरीच मंडळींनी काय त्यावेळेस मग अं, तुमचा आपला सप्ताह झाल्यानंतर मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर सगळ्यांचा सत्कार सत्कार केला, आमचा सत्कार केला. आणि करायला काय संपूर्ण गावातली मंडळी होती.
ते
परत अं, आपलं बांदल होते, त्यांचे मिसेस होते, रामभाऊ सासवडे, अं, आपलं बाकीचे अं, सगळे मेंबर होते.
हं. हं, हं.
मग
परत आपलं गावातली मंडळी आपलं भरपूर होती आणि संपूर्ण गावाने सहकार्य केलं, त्याच्यामुळे एवढं काम झालं आपलं ते मंदिराचं.
हम्म बरोबर. मंदिराचं काम झालं.
हा, नाही तेवढं शक्य नाही एवढ्या आपलं मोठ्या कामामध्ये व्हायचं.
आणि आज आज शिक्रापूरचं ते वैभव म्हणून पाहिलं जात ते पाहिलं जातं सगळ्यांनी.
वैभव वैभव शिक्रापूरचं हा पाहिलं जातं.
त्या
आणि हायवेच्या कडेला एवढं मोठं मंदिर आणि ते सगळं म्हणजे संपूर्ण गावाच्या सहकार्यामुळे झालं ते, सगळ्यांनी सहकार्य केलं.
आणि ते तुम्हाला सुद्धा त्या सगळ्या प्रक्रियेत तुमचा सहभाग असणं हे पण तुम्हाला अभिमानास्पदच आहे.
ते नाही ते आहे अभिमान आहे मला, पण आपलं कसं आहे, आपलं एक ते खारीचा वाट आपला, आपण काही
हम्म. आयुष्याच्या वळणावर सगळं होऊन गेले, काही करायचं नाही राहिलं. अं, सामाजिक क्षेत्रात ब- कार्य करता आलं, स्वतःची अं, आध्यात्मिक क्षेत्रात काम झालं, सगळं झालं. तर ह्याच्या ह्याच्यातनं काय दुसरं समाजाला काय सांगणं आहे का तुम्हाला, क- तरुण पिढीला?
नाही, तरुण पिढी सांगणं आहे, तरुण पिढीने काय करायला पाहिजे, निर्व्यसनी राहिलं पाहिजे आणि आपलं कामाचं तुम्ही आपलं हे ठेवलं पाहिजे, का काम करायची जिद्द ठेवली पाहिजे, तर तुम्ही हा यशापर्यंत तुम्ही आपलं काय जाऊ शकता.
हम्म, हम्म. जिद्द ठेवली पाहिजे, यश मिळतं.
असं हे तरुण पिढीने
नाही, अंगीकारलं पाहिजे ते.
अंगीकारलं पाहिजे.
बरं चला काका, अं, तुम्ही तुमच्या जीवनाचा प्रवास छानपैकी सांगितला, तुमच्या आयुष्यात घडलेल्या जडणघडणी विषयी प्रेक्षकांना माहिती दिली, अं, त्याबद्दल प्रेक्षकांच्या वतीने तुमचं मी आभार मानतो आणि आपली छोटीशी मुलाखत इथंच थांबवतो. नमस्कार.
नमस्कार.